ग्रामसेवक संघटनेचा, ग्रामसेवक संघटनेचा, ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचा, राज्याध्यक्ष निकम साहेबाचा, महाराष्ट्र शासन.
गेल्या चौदा वर्षापासून ग्रामसेवक संघटनेची राज्य शासनाकडे एक मागणी होती आणि ती मागणी आज राज्य शासनाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये मान्य झाली आहे. त्यामुळंच ग्रामसेवक संघटनेकडून शासनाचे आभार मानत जल्लोष साजरा करण्यात आला आहे. मी आत्ता जळकोट पंचायत समितीसमोर आहे. जळकोट पंचायत समितीसमोर जळकोट तालुक्यातील सर्व ग्रामसेवकांनी फटाके फोडून एकमेकांना पेढे भरून एक प्रकारचा जल्लोषच साजरा केला आहे. नेमक्या त्यांच्या मागण्या काय होत्या आणि शासनाने कोणत्या मागणीला मंजुरी दिली आहे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत ग्रामसेवक संघटनेचे सचिव आहेत. काय मागणी होती, काय शासनानं मान्यता दिली, काय सांगाल?
तर मी श्याम पाटील, जिल्हा कोषाध्यक्ष लातूर. तर गेल्या दोन हजार दहापासून ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी हे दोन पदं एकच काम असताना होती. तर शासनाकडे संघटनेची मागणी होती की एकच काम असल्यामुळं दोन्ही पदाचं एकत्रीकरण करा. तर आजच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये शासनाने ग्रामसेवक व ग्राम विकास अधिकारी हे पद रद्द करून ग्रामपंचायत अधिकारी हे पद निर्माण करण्याचं आज जाहीर केलं. याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो. तसेच यामध्ये राज्याध्यक्ष संजीव निकम साहेब, राज्य सचिव सुचित घरात साहेब व राज्य युनियन टीम आणि राज्यातील सर्व जिल्हाध्यक्ष सचिव यांनी अत्यंत कठोर मेहनत करून हा शासन निर्णय आणला. याबद्दलसुद्धा मी त्यांचे जाहीर आभार मानतो. ग्रामसेवक
हा हा संघर्ष किती वर्षापासून सुरू होता?
जवळपास हा संघर्ष गेल्या चौदा वर्षापासून चालू होता आणि या मागणीसाठी तीनदा राज्यस्तरीय आंदोलन करण्यात आलं.
आपल्यासोबत अजून काही ग्रामसेवक आहेत, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. काय हा आनंदोत्सव साजरा केलाय, काय भावना आहेत तुमच्या?
आमची दोन हजार दहापासून ग्राम ग्रा ग्रामसेवक ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी हे दोन्ही पद रद्द करून ग्रामविकास अधि ग्रामपंचायत विकास अधिकारी हे करण्याचं आमचं संघटनेचं डी एन एकशे छत्तीस महाराष्ट्र शासन यांची मागणी होती. तरी आमच्या राज्याचे राज्याध्यक्ष निकमसाहेब यांच्या यशाला सर्व ग्रामसेवक संघटनेनं प्रयत्न करून अहोरात्र आज चोवीस चोवीस तारखेला आजच्या कॅबिनेटमध्ये आमचा ग्राम पंचायत अधिकारी असा निर्णय झालेला आहे व आमच्या वेतन त्रुटी शासनानं दूर केल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री अजित पवारसाहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीशजी महाजन साहेब यांचे आम्ही ग्रामसेवक संघटनेतर्फे आभार मानून त्यांचे आभार मानता व स आमच्या आज संघटनेतर्फे साहेबांचं आभार आभार आभार.
नक्कीच आपण पाहिलं तर गेल्या चौदा वर्षापासून या ग्रामसेवकांचा लढा होता. ग्रामपंचायतीला ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामसेवक असे दोन पदं होते. मात्र त्या दोन्ही पदावर कार्यरत असलेल्या व्यक्तींना ये वेगवेगळं ये वेतन मिळत होतं. या ग्रामसेवकांची आणि संघटनेची मागणी राज्य शासनाकडे अशी होती की हे दोन्ही पदं एकत्रित करून एकच काम असल्यामुळं एकच वेतन देण्यात यावं आणि एकूणच आजच्या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये हाच निर्णय घेण्यात आला आहे. दोन्ही पदं एकत्रित करून ग्रामविकास अधिकारीच हे पद निश्चित करण्यात आलं आहे. त्यामुळंच ग्रामसेवकांमध्ये अत्यंत आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे आणि सर्व ग्रामसेवकांनी राज्य शासनाचे आभार व्यक्त केले आहेत. Rajendra Dhulshatte, R R D news Marathi, Jalkot, Latur.